ही तर संस्थात्मक हत्या. फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात राहुल गांधींचा घणाघात, भाजपवर आरोप. काय? सातारा जिल्ह्यातील फलटण येथील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणात लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी गंभीर आरोप केला आहे. ही आत्महत्या नसून संस्थात्मक हत्या असल्याचा खळबळजनक आरोप त्यांनी केला आहे. त्यांनी या प्रकरणी भाजपवर निशाणा साधला आहे. महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणात जी न्याय लढाई सुरू आहे त्यासोबत काँग्रेस पक्ष असल्याचे राहुल गांधी यांनी स्पष्ट केलेलं आहे. राहुल गांधी यांनी एक्सवर याविषयी एक पोस्ट लिहिलेली आहे. फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील दोन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. या पीडितेच्या हातावर सुसाईड नोट होती. त्यात पोलीस निरीक्षक गोपाल बदने आणि प्रशांत बनकर हे पोलिसांच्या ताब्यात आहेत. बनकरला पोलीस कोठडी सुनावण्यात आली, तर गोपाल बदनेला आज न्यायालयात हजर करण्यात आले येईल. या दरम्यान या प्रकरणी वातावरण तापलेलं आहे. पीडित महिला डॉक्टरवर अनेकदा राजकीय दबाव आल्याचा आरोप विरोधकांनी केलेला आहे. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील महिला डॉक्टरने बलात्कार, मानसिक आणि शारीरिक त्रासाला कंटाळून आत्महत्या केली. कोणत्याही सभ्य समाजासाठी ही घटना त्रासदायक आहे. एक चांगली डॉक्टर जी दुसऱ्यांच्या दुःखात मदतीला धावून जात होती, भ्रष्ट सत्ता आणि प्रशासनातील दोषींनी तिचा छळ केला. जनतेच्या रक्षणाची ज्याच्यावर जबाबदारी होती त्यानेच या निरागस मुलीवर अत्याचार केला, तिचे शोषण केले. रिपोर्टनुसार भाजपशी संबंधित काही प्रभावशाली लोकांनी तिच्यावर भ्रष्टाचारासाठी दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. Bureau report, SBN Marathi, Satara.